नमस्कार मित्रांनो, आज आपण ऐकणार आहोत गणपती बाप्पाच्या जन्माची अद्भुत कथा. ही कथा आहे आई पार्वती आणि भगवान शंकराच्या घरातील एक अनोख्या चमत्काराची. एकदा माता पार्वती स्नानाला जात होत्या. त्यांनी अंगावरील उटणे घेतले आणि त्या उटण्यापासून एक सुंदर बालक तयार केले. त्या बालकात त्यांनी प्राण फुंकले आणि तो बालक जिवंत झाला. हा बालक म्हणजेच आपला गणेश बाप्पा. पार्वती मातेने त्याला दरवाजापाशी उभे राहायला सांगितले. मी स्नान करत आहे, तोपर्यंत कोणालाही आत सोडू नकोस. गणपतींनी आईची आज्ञा पालन केली. थोड्याच वेळात भगवान शंकर आले, पण गणपतींनी त्यांना ओळखले नाही आणि त्यांना थांबविले. शंकरांना राग आला. मी स्वतः महादेव आणि हा लहान मुलगा मला अडवतोय. रागाच्या भरात महादेवांनी आपला त्रिशूल उचलला आणि गणपतीचे मस्तक छाटले. आई पार्वती बाहेर आल्या आणि त्यांनी आपल्या मुलाला जमिनीवर बेशुद्ध पडलेले पाहिले. त्या दुःखाने विलाप करू लागल्या. त्या रागात म्हणाल्या, जर माझ्या मुलाला जीव मिळाला नाही तर मी संपूर्ण सृष्टीचा नाश करीन. तेव्हा सर्व देव घाबरले. भगवान विष्णू, ब्रह्मदेव आणि इतर देवांनी महादेवांना विनंती केली. शंकर म्हणाले, ठीक आहे, माझ्या गणाचा जीव परत द्यायलाच हवा. तेव्हा भगवान विष्णूंनी एक हत्तीचे मस्तक आणले. शंकरांनी ते गणपतीच्या धडावर लावले आणि त्यांना पुन्हा जिवंत केले. आई पार्वतीचा आनंद गगनात मावेनासा झाला. देवांनीही आनंदाने घोषणा केली, हा मुलगा सर्वांचा अधिपती होईल. याला गणनायक गणेश म्हटलं जाईल. त्या दिवसापासून गणपती बाप्पा झाले विघ्नहर्ता आणि सर्वांच्या पूजेचे अग्रस्थानी. मित्रांनो, या कथेचा संदेश खूप सुंदर आहे. आईच्या प्रेमापुढे संपूर्ण सृष्टी लहान आहे आणि बापाचे अस्तित्व हेच आपल्यासाठी सुख, शांती आणि आनंदाचे प्रतीक आहे. तर मित्रांनो, ही होती गणपती बाप्पाच्या जन्माची अद्भुत कथा. आईच्या प्रेमातून आणि शंकराच्या कृपेने आपल्या विघ्नहर्ताचा जन्म झाला, म्हणूनच आपण त्यांना सर्वप्रथम पूजतो. चला तर मग एकत्र म्हणूया, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.